Hello friends, हा दुसरा नेकलेस आहे vibhavati Collectionचा. हा सुद्धा सरस्वती असल्यामुळे त्याचं नाव vibhavati आहे. तुम्ही पाहू शकता एडी डायमंड आहेत, हे ग्रीन कलरचे आहेत, त्यामुळे हा ग्रीन कलरमध्ये येणार. आणि दुसरा नेकलेस जो होता रेड कलर, तो या दोघांमध्ये असेल. ह्याला आपण असे स्टोनचे बॉल आहेत छोटेसे स्मॉल, त्याच्यानंतर हा पाईप लावला आहे, वरही बॉल आहेत. सो हे पाईप असल्याकारणाने तुम्ही कुठल्याही ड्रेसवर नेकलेस हा घालू शकता. ह्याला दोरी दिल्या कारणाने तुम्ही ते क्लोज हवं तुम्हाला, गळ्याभोवती हवं असेल तर गळ्याभोवती, किंवा थोडंसं लूज हवं असेल तर लूजही वापरू शकतो. आणि हे त्याच्याबरोबर मिळालेले एडी स्टोनचे सरस्वतीचे इयरिंग्स आहेत. ओके, बघा तुम्हाला दिसत असतील. आणि हे कलेक्शन तुम्हाला कुठेही प्रिंटरेस्ट वगैरेवर मिळणार नाही, कारण हे सर्वस्वी मी डिझाईन केलेलं आहे. सो हा ह्या ब्रँडमध्येच तुम्हाला हे अवेलेबल होईल. हा पुढे जाऊन जर ते कॉपी डिझाईन झाली तर होऊ शकतं, पण सध्या लिमिटेड एडिशन आहे. पेंडंटची कमी व्हरायटी असल्यामुळे किंवा कमी क्वांटिटी असल्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर ते बुक करावं लागेल. So hurry up, thank you.